संभाजीनगरमधील ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेच्या कार्यालयावर ईडीनं छापेमारी केली आहे. मुंबईतील ईडीचे अधिकारी संभाजीनगरमध्ये तळ ठोकून आहेत. तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटे यांच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेवर छापे टाकण्यात आले. शेकडो ठेवीदारांचे पैसे थकवल्याप्रकरणी ईडीनं ही छापेमारी केली आहे. त्या सगळ्या छापेमारीतून नेमकं काय समोर येत आहे, ते दोषी आढळत आहेत का, जर दोषी आढळले तर काय नेमकी कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र संभाजीनगरमध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट पतसंस्थेवर ईडीनं छापेमारी केलेली आहे. शेकडो ठेवीदारांचे पैसे थकवल्याप्रकरणी ईडीनं आता हे पाऊल उचललेलं आहे, थेट छापेमारी केली आहे. प्रतिनिधी सुमित पवार यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. सुमित, ईडीच्या हाती काही या सगळ्या छापेमारी दरम्यान लागलेला आहे का, कोणी दोषी आढळलाय का?
नक्कीच रिद्धी, तिरुमला ग्रुपचे प्रमुख सुरेश कुटे यांच्या छत्रपती संभाजीनगरातील ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीच्या गारखेडा परिसरातील विभागीय कार्यालयावर शुक्रवारी ईडीच्या पथकाने छापा टाकला. सकाळी 8 वाजेपासून पथक धडकले व त्यांना महत्वाची कागदपत्रे यात मिळून आली आहेत. राज्यभरातील शेकडो ठेवीदारांचे पैसे या पतसंस्थेत अडकले असून या प्रकरणी राज्यात विविध ठिकाणी कुटेंवर जवळपास 50हून अधिक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सध्या तो तुरुंगात आहे. ईडीच्या 6 अधिकाऱ्यांनी ज्ञानराधा पतसंस्थेच्या कार्यालयात जाऊन कागदपत्रांची तपासणी केली. यात अधिकाऱ्यांना दस्तऐवज, संगणक व इतर गोष्टींची तपासणी अधिकाऱ्यांनी करून ते ताब्यात घेतलेले आहे. रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. कुटेवर दाखल असलेले आर्थिक हे सर्व गुन्हे आता ईडीने आर्थिक गुन्हे शाखेकडे वळवले आहेत. त्यामुळे सदरील माहिती अजून या कुठले दस्तावेज हाती लागले यावर लवकरच माहिती जाहीर होईल.
जी सुमित, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.